कांता देवराव कारके, चांगले नगर, अंबड. माझी जमीन वडी काळ्या गट नंबर एकशे अठ्ठावन्न. रात्रीच्या टायमाला एकोणतीस तारखेला रातच्या टायमाला जेसीबी लावून ट्रॅक्टरना मुरुम नेला. नामदेव जिजा गावाने व बालासाहेब जिजा गावाने मुरुम खोदून जेसीबीना ट्रॅक्टर मुरुम नेला. शेताची नासाडी केली त्यांनी. मी गोंदी पोलीस स्टेशनला गेलो, एकतीसला गेलो, एक तारखेला गेलो. त्यांनी सांगितलं तुम्ही तहसील मार्फत जा, तहसीलतून आम्हाला अर्ज येईल त्यावर त्याच्यावर आम्ही गुन्हा दाखल करू. तहसीलला पत्र मी पाच तारखेला दिलं. ती कारवाई आतापर्यंत काहीच झालेली नाही. तहसीलदार आणि जे समोरची पार्टी जी आहे ती सगळी संगमत करून मी मागासवर्गीय माणूस असून पुन्हा आजारी बिमार आहे, मला शुगर बीपी, माझ्या कमरात गॅप आहे, तरी माझ्यासारख्या माणसाला जर न्याय मिळत नाही काय करायचं शासन? माझं उपोषण चालू आहे. मला जर त्रास झाला त्याची जबाबदारी तहसीलदार व गोंदी पोलीस स्टेशन आणि नामदेवजीच्या गावाने बालासाहेबजीच्या गावाने सगळे मिळून राहणार.